महात्मा फुले कृषी विद्यापीठ प्रशासनाकडून प्रकल्पग्रस्त भरती प्रक्रियेत जाणीवपूर्वक विलंब केल्यामुळे यशवंत सेना यांच्या वतीने आमरण उपोषणाचा दिला इशारा. यशवंत सेनेच्या वतीने महात्मा फुले कृषी विद्यापीठ कुलगुरू यांना निवेदन देण्यात आले की प्रशासनाकडून प्रकल्पग्रस्त भरती प्रक्रियेत जाणीवपूर्वक विलंब करत आहे, त्यामुळे ती भरती प्रक्रिया त्वरित चालू करावी अशी मागणी यशवंत सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय तमनर यांनी निवेदनाद्वारे केली आहे. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी प्रशासनाकडून प्रकल्पग्रस्त भरती प्रक्रियेमध्ये जाणीवपूर्वक विलंब केला जातोय. यासाठी आम्ही या राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्याशी एक 3 दिवसापूर्वी माझी समक्ष चर्चा झाली होती की या कृषी विद्यापीठामध्ये ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत, म्हणजे ज्यांनी फार मोठं योगदान दिलं, ज्यांच्या जीवावर हे कृषी विद्यापीठ आज उभं आहे, त्या सर्व प्रकल्पग्रस्त विद्यार्थी जे नोकरीसाठी प्राधान्याने क्रमप्राप्त आहेत, अशा सगळ्या आमच्या उमेदवार जे आहेत त्यांची सर्व सोपस्कार विद्यापीठाने पूर्ण केले आहेत. परंतु 17 ऑगस्टला यांनी या आमच्या प्रकल्पग्रस्त जेवढे लोक होते त्यांनी उपोषण केलं आणि त्यावेळेस विद्यापीठाने सांगितलं तुमची तात्काळ भरती करू, परंतु 17 ऑगस्टनंतर आज एवढे दिवस झाले, परंतु विद्यापीठाचं त्याच्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष आहे. त्यांचं लक्ष वेधण्यासाठी आज <clears throat> कुलगुरू साहेब यांना मी भेटलो. त्यांना सविस्तर या प्रकल्पग्रस्तांच्या ज्या व्यथा आहेत, वेदना आहेत, त्या त्यांच्यापुढं मांडल्यात. त्यांनीसुद्धा अतिशय चांगलं उत्तर दिलं आहे. त्यांनी सांगितलं येत्या काही दिवसात यांच्या नियुक्त्या निश्चितपणे केल्या जातील, परंतु आज एवढे दिवस गेल्यामुळं आमचा या व्यवस्थेवर विश्वास नाही. त्यामुळं आज आम्ही स्वतः पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुका, माझ्या समेत आमचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रामदास भाऊ बाचकर आहेत, दत्ताभाऊ बाचकर आहेत, काही आमचे प्रकल्पग्रस्त उमेदवार आहेत, तर यांच्या समेत आम्ही आज विद्यापीठाला निवेदन दिलं आहे. त्याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनाही निवेदनाच्या प्रती पाठवतोय की जर तात्काळ यांच्या नियुक्त्या केल्या नाही तर 17 ऑक्टोबर 2025 या दिवशी स्वतः मी विजय अशोक तमनर, अध्यक्ष पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सामाजिक प्रतिष्ठान राहुरी तालुका, या विद्यापीठाच्या गेटवर आमरण उपोषण करणार आहे. आणि जोपर्यंत विद्यापीठ या प्रकल्पग्रस्त उमेदवारांचं ज्यांच्या जे नोकरीस प्राप्त आहेत त्यांच्या नियुक्त्या देत नाही तोपर्यंत मी अक्षरशः दिवाळीचं पर्व त्यावेळेस राहणार आहे. परंतु निर्णय काय घेतला की आज स्वतःच्या जमिनी दिल्यात, सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, शासनाने त्याला परवानगी दिली, अनेक वर्षापासून यांचा लढा चालू आहे. म्हणजे आजोबा गेला, मुलगा गेला, आज नातू येत, पंतू आला आहे आणि मग अशा वेळेस जर विद्यापीठ जागा होणार नसेल तर निश्चितपणानं ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आमच्या जीवावर जे विद्यापीठ उभं आहे आणि जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर त्या आमच्या भूमिपुत्रांसाठी आम्ही आमची संघटना निश्चितपणानं या 17 तारखेपासून उपोषणाचं हत्यार आम्ही उपासणार आहे. त्याच्या आत कृषी विद्यापीठाच्या या सर्व प्रशासनाला माननीय कृषी मंत्री दत्तामामा भरणे आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना विनंती आहे की आपण तात्काळ या भरतीचा निर्णय घ्यावा आणि निश्चितपणानं हे आंदोलन कसं थांबवता येईल यासाठी आपण प्रयत्न करावा. धन्यवाद.